नमस्कार मित्रांनो, एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस व अठ्ठावीसनुसार राज्य योजनेअंतर्गत स्वयंचलित reeling machine mul multi end reeling machine twisting युनिटकरिता shed उभारण्यासाठी अनुदान देण्याबाबत शासन निर्णय निघालेला आहे. तो बघू मित्रांनो. हा शासन निर्णय सात मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रस्तावित झालेला आहे. तर याची प्रस्तावना बघू मित्रांनो. रेशीम उद्योग हा कृषी व वनस्पतीवर आधारित रोगां रोजगाराचा प्रचंड क्षमता असलेला उद्योग आहे. राज्यातील हवामान हे रेशीम शेतीसाठी पोषक आहे. वातावरणाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी तसेच नियमित व हमखास उत्पन्न मिळवण्यासाठी रेशीम उद्योग हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकऱ्यांना तसेच रेशीम उद्योजकांना चालना देण्यासाठी दिनांक दोन जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस व दोन हजार अठ्ठावीसमधील परिच्छेद सात पॉईंट सात इत्यादीनुसार स्वयंचलित reeling machine multi end reeling machine twisting युनिटकरिता shed उभारण्यासाठी अनुदान देण्या देय करण्यासाठी राज्य योजना घोषित राज्य घोषणा राज्य योजना घोषित करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याच्यासाठी शासन निर्णय काय निघालेला आहे ते बघू मित्रांनो. शासन निर्णयामध्ये तपशिलामध्ये नंबर एक आहे स्वयंचलित reeling machine A R M किमान चारशे एंड किंवा चाळीस बेसिन करिता शेड उभारण्यासाठी दहा हजार स्क्वेअर फूट बांधकाम असणे गरजेचं आहे. शेड अनुदानाचा तपशील बघू मित्रांनो. डी एस आर दरानुसार इमारत बांधकाम करण्यास करण्यासाठी येणाऱ्या खर्चाचे पन्नास टक्के किंवा चाळीस लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येईल. तर नंबर दोन आहे स्वयंचलित रेलिंग मशीन किमान दोनशे एंड्स किंवा वीस बेनिस शेडकरिता सहाशे स्क्वेअर फूट सॉरी सहा हजार स्क्वेअर फूटसाठी अनुदान हा तुम्हाला पन्नास टक्के किंवा वीस लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येईल. नंबर तीन आहे स्वयंचलित रिलिंग मशीन एकशे वीस किमान एकशे वीस किंवा बारा बे बेसिन करिता शेड उभारण्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के किंवा पंधरा हजार किंवा पंधरा लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येईल. तर नंबर चार आहे मल्टी एंड्स रिलिंग मशीन शंभर एंड्स किंवा दहा बेनिसकरिता शेड उभारण्यासाठी तुम्हाला एक हजार पाचशे स्क्वेअर फूट जागेसाठी तुम्हाला दराच्या पन्नास टक्के किंवा तीन लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येईल. विस्टिंग मशीनकरिता शेड उभारण्याकरिता तुम्हाला तीन हजार स्क्वेअर फूट जागेसाठी डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा साठ लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येईल. तर मित्रांनो, याच्यासाठी कोण पात्र आहेत ते बघू. मित्रांनो, याच्यासाठी वैयक्तिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतो, कंपनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते, सरकारी संस्थासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, बचत गटातील व्यक्तीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, अशासकीय संस्था या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर याची निवड कशी आहे, लाभार्थ्याची निवड कशी आहे ती बघू मित्रांनो. रेशीम उद्योगाशी निगडीत क्षेत्रातील वैयक्तिक लाभार्थ्यांना स्वतः स्व स्वनिधीतून स्वयंचलित reeling machine, multi ends reeling machinery, twisting machinery उभारणे आवश्यक आहे. सिल्क समग्र दोन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी स्वयंचलित reeling machine, multi ends reeling machine, twisting machinery उभारणे आवश्यक आहे. तर वैयक्तिक लाभार्थी यांना स्वयंचलित रिलिंग मशीनचे कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम मंडळाकडील प्रशिक्षण अनिवार्य आहे. कंपनी, सहकारी संस्था, बचत गट व अशासकीय संस्था यांना प्राधिकृत केलेल्या प्रधा प्रतिनिधीस स्वयंचलित रिलिंग मशीनचे कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम मंडळाकडील प्रशिक्षण अनिवार्य आहे. तर शेड बांधकाम योजना राबविण्याबाबतची कार्यपद्धत बघू मित्रांनो. सदर योजनेबाबत वस्त्रोद्योग विभागाच्या व रेशीम संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच विविध माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. अर्हता प्राप्त असलेले लाभार्थ्यांनी शेड अनुदानासाठी सविस्तर प्रकल्प अहवालासह विहित नमुन्यात अर्ज संबंधित जिल्हा रेशीम कार्यालयास सादर करावा. तर मित्रांनो, तुम्ही याच्यासाठी तुम तुम्ही अर्ज जिल्हा रेशीम कार्यालयास अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.